आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 11व्या आंतरराष्ट्रीय योगदिनानिमित्त सर्वत्र योगसाधना कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईत राज्यपाल तर पुण्यात मुख्यमंत्र्यांचा योगसत्रात सहभाग. 2025-26 या आर्थिक वर्षात एकूण प्रत्यक्ष कर संकलनात गेल्या वर्षीच्या तुलनेत 4.86% वाढ. आणि तेंडुलकर-अँडरसन चषक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची दमदार सुरुवात. 11वा आंतरराष्ट्रीय योगदिन आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातोय. या निमित्तानं उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी झाल्या होत्या. योग ही निरोगी जीवन जगण्याची कला आहे. हा केवळ व्यायामाचा प्रकार नाही, तर संतुलित जीवनशैलीचा आधार आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. जागतिक समुदायात योगसाधनेबद्दलचा आदर वाढला असल्याचंही त्यांनी नमूद केलं. योगसाधनेनं आज संपूर्ण विश्वाला जोडलं आहे, हे बघणं अत्यंत सुखद आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. विशाखापट्टणममध्ये आज 11व्या आंतरराष्ट्रीय योगदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आयुष मंत्रालयाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आंध्र प्रदेशाचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात 3 लाख योगसाधक सहभागी झाले होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उधमपूर इथं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अहमदाबाद इथं योगसाधना कार्यक्रमात सहभागी झाले. तसंच देशभरातल्या जिल्हा मुख्यालयांमध्ये विद्यापीठं आणि सेवाभावी संस्थांमार्फत योगसाधना कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यात विविध मान्यवर सहभागी झाले. सांस्कृतिक मंत्रालयानं MAHARASHTRA सह देशभरातल्या 100 पर्यटन स्थळांवर आणि 50 सांस्कृतिक स्थळांवर योग प्रात्यक्षिकांचं आयोजन केलं. मुंबईजवळ कान्हेरी लेणी इथं आयोजित योग कार्यक्रमात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल सहभागी झाले. मुंबईतल्या घारापुरी लेणी, बुलडाण्यातलं गायमुख मंदिर, पुण्यातलं आगाखान पॅलेस आणि शिवनेरी किल्ला, छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा तर अमरावतीत बौद्ध स्तूप इथं योगसत्राचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठा लेणी इथं भारतीय पुरातत्व खातं आणि MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळानं संयुक्तपणे आयोजित केलेल्या योग शिबिरात पर्यटक आणि कर्मचाऱ्यांनी विविध योगासनं केली. आजच्या विशाल योगसंगम कार्यक्रमासाठी देश परदेशातून नोंदणी केलेल्या योग अभ्यासकांची संख्या 100 लाखाच्या पुढं गेली आहे. योगदिनानिमित्त मुंबईत राजभवन इथं आयोजित योगसत्रात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यापीठांमध्ये योगाभ्यास सुरू करण्याबाबत कुलगुरूंशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्यात राजधानी MUMBI त झालेल्या योगदिन कार्यक्रमांचा संक्षिप्त आढावा आमच्या वार्ताहराकडून.
राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज राजभवनात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात भाग घेतला. दैनंदिन जीवनातलं योगाचं महत्त्व अधोरेखित करून सर्व विद्यापीठांमध्ये योग सुरू करण्याबाबत कुलगुरूंशी चर्चा करणार असल्याचं राज्यपालांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी गेटवे ऑफ इंडिया इथं योग दिनाच्या कार्यक्रमाचं नेतृत्व केलं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी ऐतिहासिक कान्हेरी गुंफांच्या परिसरात आयोजित योगसत्रात भाग घेतला. तसंच दहिसर आणि कांदिवली इथंही योगसत्रांना त्यांनी हजेरी लावली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी MUMBI त योगा बाय the बे या उपक्रमात भाग घेतला. अली यावर जंग राष्ट्रीय श्रवण आणि वाणी अपंगत्व संस्थेनं आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने योग दिव्यांगजनांसाठी आरोग्यदायी जीवनशैली या विषयावर विशेष सत्राचं आयोजन केलं होतं. याशिवाय विविध कार्यक्रम आणि उपक्रमांद्वारे आंतरराष्ट्रीय योग दिवस आज साजरा होत आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBI हून अंकिता आपटे.
पंढरपूरची आषाढी वारी सुरू असतानाच आंतरराष्ट्रीय योगदिन साजरा होतोय. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकरी भक्तियोग कार्यक्रमात वारकऱ्यांसोबत योगसाधना केली. मंत्री चंद्रकांत पाटील आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले,
जागतिक योग दिनाच्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. योग विद्या जी आपली प्राचीन संस्कृती आहे, जी आपली जीवन पद्धती आहे, ती योग विद्या, ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योग आसनाचं काम किंवा योगासन करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत.
नागपूरमध्ये यशवंत स्टेडियम इथं झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी योगसाधना केली. आरोग्यदायी जीवनासाठी सर्वांनी योगाभ्यासाचा अंगीकार करावा असं आवाहन त्यांनी केलं. पुण्यात पंडित फार्म इथं आयोजित योगसत्रात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील सहभागी झाले. भुसावळमध्ये केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, मंत्री गिरीश महाजन आणि संजय सावकारे यांच्या उपस्थितीत भव्य योगाभ्यास सत्र पार पडलं. यात विद्यार्थी, शिक्षक आणि सामान्य नागरिकांसह 10,000 जणांनी योगसाधना केली. सांगली जिल्ह्यात भक्तियोग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यात विक्रमी संख्येनं 5 लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवला आणि विश्वविक्रम रचला. वारकऱ्यांनीही ताल धरत योगासनं केली. कोल्हापुरात जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयानं शालेय विद्यार्थ्यांसाठी योगसत्राचं आयोजन केलं होतं. शिर्डीत साईबाबा संस्थानाच्या वतीनं द्वारावती भक्ती निवासासमोरच्या बागेत विशेष योगसाधना कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अमरावतीत केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं विशेष योगसाधना सत्राचं आयोजन करण्यात आलं. नांदेड जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं योग शिबिर घेण्यात आलं. भक्ती लॉन्स इथं राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आणि आमदार बालाजी कल्याणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत योग शिबिर पार पडलं.
लातूरमध्ये दरवर्षीप्रमाणे योगाचं महत्त्व सांगणारा संदेश देणारी रांगोळी शहरातल्या प्रमुख चौकासह 7 ठिकाणी काढण्यात आली. वाशिम इथं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं योग दिवस साजरा करण्यात आला. रत्नागिरीत जिल्हा परिषदेनं योग शिबिराचं आयोजन केलं. पालघरमध्ये जिल्हा क्रीडा संकुलात आयोजित कार्यक्रमात विविध योगासनांची प्रात्यक्षिकं केली गेली. नाशिकमध्ये महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या उपस्थितीत योग दिन पार पडला. गडचिरोली गोंडवाना विद्यापीठात आयोजित योग शिबिरात खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले. जिल्ह्यात विविध उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि पोलीस ठाण्यांमध्ये योग शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या माफ करा धुळे जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आवारात झालेल्या कार्यक्रमात जिल्हा आणि सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांनी सर्वांना निरोगी जीवनासाठी योगाभ्यास करण्याचं आवाहन केलं. अहिल्यानगरमध्ये जिल्हा रुग्णालयात विशेष योगसत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 19 जूनपर्यंत देशाचं एकूण प्रत्यक्ष करसंकलन गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत 4.86% वाढून सुमारे 5,45,000 कोटी रुपयांवर पोहोचलं आहे. मात्र एकूण प्रत्यक्ष कर संकलनात 1.39% किरकोळ घसरण नोंदवली गेली. ही घसरण प्रामुख्यानं कर परताव्यात 58% वाढ झाल्यानं आहे. प्राप्तिकर विभागानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार या कालावधीत आगाऊ कर संकलन 1,55,055 कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं असून यात 3.87% वाढ झाली आहे. पंढरपूरच्या वारीसाठी निघालेल्या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज पुण्यात मुक्कामाला आहेत. दोन्ही पालख्यांचं काल पुण्यात स्थानिकांनी पुष्पवृष्टी करून, रांगोळ्या काढून उत्साहात स्वागत केलं. राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्थांनी वारकऱ्यांच्या सेवार्थ अन्नदान आणि इतर उपक्रम राबवून आपली सेवा अर्पण केली. आज तुकोबांच्या पालखीचा मुक्काम नाना पेठेतल्या निवडुंगा विठ्ठल मंदिरात आणि माऊलींच्या पालखीचा मुक्काम भवानी पेठेतल्या पालखी विठोबा मंदिरात असेल. उद्या सकाळी दोन्ही पालख्या पंढरपूरकडे रवाना होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भवानी पेठेतल्या पालखी विठ्ठल मंदिरात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पादुकांचं दर्शन घेतलं आणि पालखीची पूजा केली. संत नामदेव महाराजांच्या दिंडीचं परभणी जिल्ह्यात आगमन झालं. नांदगाव आणि श्री क्षेत्र त्रिधारा इथं दिंडीचं स्वागत करण्यात आलं. पालखी आज परभणी शहरात मुक्कामी असून उद्या सकाळी गंगाखेडकडे मार्गस्थ होईल. या वारीत 700पेक्षा अधिक भाविक, 2 अश्व सहभागी झाले आहेत. इंग्लंडमधल्या हेडिंग्ले इथं कालपासून भारत आणि इंग्लंड यांच्यात तेंडुलकर अँडरसन चषक क्रिकेट कसोटी मालिकेला सुरुवात झाली. 5 सामन्यांच्या या मालिकेतल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या दिवशी भारताच्या पहिल्या डावात 3 बाद 359 धावा झाल्या आहेत. त्याआधी इंग्लंडनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला होता. KL राहुलनं 42 तर कसोटी पदार्पण करणारा साई सुदर्शन 0वर बाद झाला. यशस्वी जयस्वाल यानं 101 धावा केल्या तर शुभमन गिल 127 आणि उपकर्णधार ऋषभ पंत 65 धावांवर खेळत आहेत.
आज सकाळपासून रत्नागिरी तालुक्यात अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी कोसळत असून खेडमधील जगबुडी नदी सध्या इशारा पातळीवरून वाहत आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 11व्या आंतरराष्ट्रीय योगदिनानिमित्त सर्वत्र योगसाधना कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईत राज्यपाल तर पुण्यात मुख्यमंत्र्यांचा योगसत्रात सहभाग. 2025-26 या आर्थिक वर्षात एकूण करसंकलन गेल्या वर्षीच्या तुलनेत 4.86 टक्क्याने वाढलं. आणि तेंडुलकर अँडरसन चषक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची दमदार सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.